मुख्यमंत्र्यांच्या शपथविधीनंतर लक्ष होतं ते फक्त मंत्रिमंडळ विस्ताराकडे. मात्र अजित पवारांनी शरद पवारांची भेट घेतली आणि तो विषय मागं पडला. दिल्लीमध्ये झालेल्या भेटीमुळे शरद पवार आणि अजित पवार एकत्र येणार की काय असा प्रश्नच अनेकांना पडला. तसंच दोघांच्या या भेटीमुळे आणि समोर येणाऱ्या काही बातम्यांमुळे राज्यामध्ये मोठा राजकीय भूकंप होण्याचे तर्कवितर्क सध्या लढवले जात आहेत. शरद पवारांच्या पक्षातील काही खासदार आणि आमदारांनी भाजपसोबत सत्तेमध्ये जाण्याचा सूर आळवला असल्याची माहिती मिळते आणि या दृष्टीनं शरद पवारांचा पक्ष आणि भाजपमध्ये वाटाघाटींना सुरुवात झाल्याचंही कळत आहे. उद्योगपती गौतम अदानी यांच्या निवासस्थानी भाजप आणि शरद पवारांच्या पक्षात खलबतं झाल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. एकंदरीतच दोन्ही पक्षांच्या गुप्त वाटाघाटींमध्ये गौतम अदानींचा सहभाग असल्याच्या चर्चा पुन्हा एकदा सुरू झाल्या आहेत. गौतम अदानींच्या घरी राजकीय बैठक झाली असल्यास यात काही नवीन नाही, कारण याआधी देखील अजित पवार यांनी 2019 मध्ये अदानींच्या घरी बैठक झाल्याचं सांगितलं होतं. अदानींच्या घरी झालेल्या बैठकीत शरद पवार आणि भाजपमध्ये युती करण्याविषयी चर्चा झाली होती आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा दिल्लीतील गौतम अदानी यांच्या घरी शरद पवारांच्या पक्षाचा मोठा नेता आणि भाजपच्या केंद्रीय नेत्याची भेट झाल्यानं चर्चांना उधाण आलेलं आहे. दरम्यान अदानींच्या घरी झालेल्या या बैठकीबद्दल अजित पवारांनी काय म्हटलं होतं ते आधी पाहूयात.
अमित शाह थे, गौतम अडानी थे, प्रफुल्ल पटेल थे, Devendra Fadnavis थे, Ajit Pawar थे, पवार साहब थे, सब थे.
कि डिस्कसिंग जाना है.
सब तय हुआ था, जाने दो ना मुझे अभी.
नहीं फिर नहीं, बट एक चीज में नहीं, एक वो एक मैसेज
मुझे उसका ब्लेम मेरे ऊपर आया है, मैंने लिया है. मैं ब्लेम लेके बाकी लोगों को मैं सेफ जगह रख.
you don't want to, you want to protect Sharad Pawar in a way you are saying. आप सारा ब्लेम अपने आप पे ले रहे हैं.
यस.
बट
sharad pawar हे भाजप सोबत जाण्याच्या चर्चांवर संजय राऊतांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. शरद पवार हे पुरोगामी आहेत, ते कधीच भाजप सोबत जाणार नाहीत असा विश्वास संजय राऊतांनी व्यक्त केलाय. तसंच शरद पवार यांचे 5 खासदार फोडा आणि केंद्रात मंत्रीपद मिळवा अशी ऑफरच भाजपनं अजित पवार आणि प्रफुल्ल पटेल यांना दिली असल्याचा दावा राऊतांनी केलाय. दरम्यान फुटणाऱ्या खासदारांनाही लाज वाटली पाहिजे असा टोलाही राऊतांनी यावेळी लगावलाय.
Ajit Pawar गटाला मंत्रिपद केंद्रात यासाठी नाही, कारण मंत्रिपदाचा जो केंद्रात फॉर्म्युला ठरलेला, मला वाटतं 6 खासदारांमागे एक, तर माझी अशी माहिती आहे की प्रफुल्ल पटेल किंवा अजित पवार गटाला सांगितले तुम्ही पवार साहेबांचे 5 खासदार फोडून घेऊन या, तेव्हा तुमचा 6चा कोटा पूर्ण होईल आणि मग तुम्हाला मंत्रिपद देऊ. यासाठी पवार साहेबांच्या पक्षाचे पवार साहेबांनी कष्टाने निवडून आणलेले खासदार, वयाच्या 84 वर्षी जीवाचं रान करून त्यांनी खासदार निवडून आणले आणि हे लोक त्यांचा पक्ष खासदार फोडतायत. फुटणाऱ्याला लाज वाटली पाहिजे, कोणी असतील.
बरं, पवार कुटुंबियांच्या दिल्लीमधील भेटीनंतर थोरले आणि धाकट्या पवारांच्या एकत्र येण्याच्या चर्चांवर नेमकं सत्य काय आहे? राष्ट्रवादीच्या गोटामध्ये काय सुरू आहे? दोन्ही राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना नेमकं काय वाटतंय हे जाणून घेण्यासाठी आपल्या सोबत आहेत शरदचंद्र पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते अंकुश काकडे आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्त्या रुपाली ठोंबरे पाटील. आपल्या दोघांचंही न्यूज प्लॅनेटमध्ये स्वागत. अंकुशजी, सुनंदाताई पवारांनी दोन्ही राष्ट्रवादींना एकत्र येत मूठ घट्ट करावी असं वक्तव्य केलं, तसंच दिल्लीतील थोरले आणि धाकटे पवारांची भेट, एकत्र येण्याबाबत चांगली बातमी येणार आहे का?
नाही, काल पवार साहेबांचा दिल्लीमध्ये वाढदिवस साजरा झाला आणि पवार साहेबांच्या प्रत्येक वाढदिवसाला अजितदादा, मग तो वाढदिवस दिल्लीमध्ये असू द्या, नागपूरला असू द्या, मुंबईला असू द्या, काही वेळेला पुण्याला देखील साजरा झाला आहे. त्या ठिकाणी अजितदादा नेहमी जातात, साहेबांचं अभिष्ट चिंतन करतात, त्यांचे आशीर्वाद देखील घेतात.
बर.
त्याचप्रमाणे कालही ते दिल्लीला गेले, त्यांच्या समेत मंत्रिमंडळातील त्यांचे काही सहकारी होते.
हम्म. हम्म.
राज्यसभेचं अधिवेशन चालू असल्यामुळे सुनेत्रा वहिनी देखील त्या ठिकाणी होत्या. त्यामुळे ते सगळेजण त्या ठिकाणी साहेबांना भेटले आणि साहेबांचं अभिष्ट चिंतन केलं.
हम्म, हम्म, हम्म. बर.
ही एक नेहमीची प्रथा आहे, ती प्रथा त्यांनी पाळली. या भेटीमागे खरं म्हणलं तर राजकारणाचा काही संबंध नाही.
बर.
एक कौटुंबिक नातं त्यांचं जे आहे त्या नात्याप्रती त्या ठिकाणी ते साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी गेले.
बर.
पण माध्यमांनी मात्र त्याच्या संदर्भामध्ये राजकीय भेटीचं स्वरूप लावलं, ते तितकंसं काही खरं आहे असं मला वाटत नाही.
हम्म, हम्म. बरं, खरं नाही असं तुम्ही म्हणता आणि त्याचं खापरही माध्यमांवरती फोडता. रुपालीताई, पवार कुटुंबाची ही प्रथा आहे असं अंकुशजी आत्ता मगाशी म्हणाले, पण पाडवा दिवाळीला न झालेली भेट त्यावेळी तर ही प्रथा खंडित झाली. मग आत्ता भेट राजकीय आहे की फक्त कौटुंबिक भेट म्हणून पाहायचं?
काल जो मोठ्या साहेबांचा वाढदिवस होता त्या वाढदिवसाच्या निमित्ताने माननीय अजितदादा, त्या ज्या खासदार सुनेत्रा वहिनी त्यांच्या पत्नी आहेत, त्यांचा मुलगा पार्थ, त्याच्यानंतर जे आपले आमचे पटेल भाई आहेत, हे सगळेजण माननीय मोठ्या साहेबांना शुभेच्छा व्यक्त देण्यासाठी गेले.
हम्म. हम्म. बर.
हा एक महाराष्ट्रासाठी राजकारणामध्ये एक खूप सुंदर संदेश माननीय अजितदादांनी दिला. नक्कीच कुटुंब आणि राजकारण हे वेगवेगळं आहे, परंतु त्याचा रोष कधीही अजितदादांनी त्या कुटुंबावर काढला नाही आणि चकार शब्द केलेला नाही.
हम्म. बर.
त्यामुळे मला सांगायचंय की अजितदादांनी हे टाकलेलं पाऊल हे एक चांगल्या राजकारणातील संस्कारातील एक उत्तम उदाहरण आहे आणि त्यांनी शुभेच्छा दिल्यात.
बरं.
उद्या आता तुम्ही म्हणताय की ज्या पद्धतीने त्यांनी शुभेच्छा दिल्या सुनंदा का ज्या पवार आहेत त्यांनी आज जे वक्तव्य त्यांचं वैयक्तिक केलं, तर अजितदादांनी उद्या डोनाल्ड ट्रम्पशी जरी युती केली तरी आमच्या अध्यक्षांनी जी काही युती केलेली आहे, जो काही निर्णय घेतलेला आहे तो आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना मान्य असेल.
बरं, मी आपल्या दोघांकडे येतो, मात्र तत्पूर्वी sharad pawar भाजपसोबत जाणार की नाही हे त्यांनाच माहिती, कारण फक्त राज्यालाच नव्हे तर संपूर्ण देशाला माहिती आहे की sharad pawar कधी काय करतील हे त्यांना सोडून कुणीही सांगू शकत नाही. तर तिकडे दोन्ही राष्ट्रवादींना एकत्र यावं ही कार्यकर्त्यांची इच्छा असल्याची प्रतिक्रिया रोहित पवारांची आई सुनंदा पवार यांनी दिली आहे. तसंच एकत्र येण्याबाबतचा निर्णय हे sharad pawar आणि अजित पवारच घेतील असंही सांगायला त्या विसरल्या नाहीत.
शेवटी कार्यकर्ता महत्त्वाचा असतो राजकारण करताना आणि त्याच्या भावना जाणून घेणं आणि त्याला त्याचं ऐकून घेणं ही सुद्धा राज्यकर्त्याची जबाबदारी असते. त्यामुळे कार्यकर्त्यांनी भावना व्यक्त केल्या त्या त्यांच्या बरोबर आहेत, कारण विखुरलेला राहण्यापेक्षा एका मुठीने जर पक्ष राहिला तर त्याची ताकद चांगली राहील महाराष्ट्रामध्ये. त्यामुळं मी कार्यकर्त्यांच्या भावनांचा आदर करते की त्यांनी ह्या भावना दादा किंवा साहेबांच्या बरोबर त्यांनी समोर व्यक्त केलेल्या आहेत. इंडस्ट्री असेल, सामाजिक क्षेत्र असेल, आम्ही स्वतंत्रपणे काम करतो, पण शेवटी कुटुंब हे कुटुंब असतं. ती कुटुंबाची ताकद होती ती परत एका ठिकाणी यावी असं सगळ्या महाराष्ट्राला वाटतं, तसं मलाही वाटतं. 60 वर्ष ज्या माणसाने राजकारणात काढलेली आहेत, ज्याला तुम्ही चाणक्य म्हणता राजकारणातले, शेवटी त्यांच्या मनामध्ये काय चाललंय हे त्यांच्या पत्नीलाही कळत नाही, त्यामुळे आम्हाला काय कळणार? हा सगळ्यात मोठं गूढ आहे पवार साहेब म्हणजे. त्यामुळे निर्णय जो घेतील ते साहेबच घेतील आणि दादा घेतील.
बरं, पवार कुटुंबातल्या सुनांनी आता काहीतरी पुढाकार घेतल्याचं दिसतंय, त्यांचं वक्तव्य देखील इशारा देणार आहे का हे येणारा काळ ठरवेल. मात्र अंकुशजी, यापूर्वी एकमेकांवर केलेली टीका, त्यामुळे सुनेत्रा वहिनींच्या डोळ्यातलं पाणी आणि कालच्या भेटीनं या कौटुंबिक आणि राजकीय मतभेद जे होते ते आता मिटलेत का?
एकीकडे आपण म्हणतो की ही राजकीय भेट नाही आणि दादांनी त्या कालच्या भेटीमध्ये कुठल्याही प्रकारे राजकीय वक्तव्य केलं नाही किंवा एक होण्याच्या संदर्भामध्ये आवाहन देखील केलेलं नाही.
बर.
त्यामुळे तो प्रश्न आज तरी या ठिकाणी येत नाही. भविष्यकाळामध्ये काय होईल काही सांगता येत नाही. आता रुपालीने आमच्या सांगितलं की डोनाल्ड ट्रम्पशी सुद्धा त्यांची युती होऊ शकते. त्यामुळे दादांचं नेतृत्व आता फक्त महाराष्ट्रापुरतं, देशापुरतं मर्यादित राहिलेलं नाही, तर ते जागतिक नेतृत्व झाले असेही म्हणायला काही हरकत नाही.
बरं.
ठीक आहे, तो भाग वेगळा, पण राजकारणामध्ये दोन्ही काँग्रेस आम्ही 1999 पासून 2022 पर्यंत एकत्र होतो, एकत्रितपणे काम केलं.
हां.
समोर असलेल्या मग काही काळ शिवसेना असेल, काही वेळेला भाजप असेल, त्यांच्याशी आव्हानाला आम्ही तोंड देत आलो. आणि आता 2022 पासून दोन वर्षापासून आम्ही थोडे वेगळे जरी झालो असलो तरी शेवटी आमची दोन्ही पक्षाची नाळ ही काँग्रेसशी जोडलेली आहे. त्याच्यामुळे भविष्यामध्ये काय होईल काही सांगता येत नाही.
अंकुशजी, बरं, रुपालीताईंकडे थोडं जाऊयात. रुपालीताई, डोनाल्ड ट्रम्प वगैरे जाऊ द्यावं, पण दिल्लीमध्ये दादांची बार्गेनिंग पॉवर तर वाढलेली आहे असं वाटतं का? कारण ते जातात, त्यांचं दबाव तंत्र जास्त कार्यरत असल्याचं दिसतं, त्यामुळे ही बार्गेनिंग पॉवर आता वापरली जाईल आणि मग त्यानंतर सत्तेत पॉवर मिळेल असं वाटतं का?
एकतर मुळात मी तुम्हाला सांगते की शरदचंद्रजी पवार साहेब हे देशातील मोठे ज्येष्ठ नेते, त्याच्यामुळे तुम्ही जर तो सगळा इतिहास त्यांचा बघितला की जसं अंकुशजी काकडे म्हणाले की ही नाळ काँग्रेसपासूनच जुळलेली आहे, ते जेव्हा काँग्रेसमधनं बाहेर पडले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केला, त्याच्यानंतर परत ते काँग्रेस सोबत गेलेच ना.
हा हा हा
राजकारणातले ज्या काही समीकरणं आहेत, मला वाटतं शरद पवार साहेबांपेक्षा इथे कुणीच जास्त त्यांनी इम्प्लिमेंट पण केली नसेल आणि विचारही करू शकत नाही.
बर.
म्हणजे असं रसायन आहे मोठे साहेब की कधी काय होईल आणि ते कुणाला कळणारही नाही, अशा पद्धतीची त्यांची राजकारणाची जी काही कारकिर्दी राहिली ती आपण बघितलेली आहे.
हा हा
त्याच्यामुळे मुळामध्ये अजितदादांनी जी काही महायुतीला पाठिंबा दिला तो काही जोर जबरदस्तीचा नव्हता. 1.5 वर्ष 2 वर्ष आम्ही ऐकलं की भाजपनी धमकी दिली, भाजपनी ईडी दाखवली, भाजपनी ह्याव केलं, भाजपनी त्याव केलं. ही 2 वर्ष अजितदादांची खूप संघर्षाची होती.
बर.
जेव्हा लोकसभेला त्यांना महाविकास आघाडीला जेव्हा यांना स्वतः मोठ्या साहेबांना घवघवीत यश मिळालं होतं तेव्हा तर हे आमने टोमने इतके वाईट होते हे आम्ही स्वतः बघितलेले.
हम्म हम्म
परंतु तिथेही अजितदादांनी राजकारणावर, ध्येयावर, त्यांच्या कामावर फोकस केला आणि विधानसभेला जेव्हा 41 त्यांची सिद्धता झाली, मी म्हणेल जेव्हा अजितदादा यशस्वी झाले तेव्हा खरं त्यांची महती खऱ्या अर्थाने सगळ्यांना कळली.
बर.
नाही तर मोठ्या पक्षातल्या मोठ्या साहेबांच्या पक्षातील सुद्धा जे नेते होते ते काय वक्तव्य करत होते, कसे हिनवत होते, हे सगळं आम्ही डोळ्यांनी पाहिलेले.
हम्म हम्म हम्म
असो, राजकारणामध्ये या गोष्टी होतात, परंतु त्याच्या उलट जर तुम्ही बघितलं, अजितदादांनी कधीही मोठ्या साहेबांना म्हणा, सुप्रियाताईंना म्हणा, हिनवलेलं नाही.
हा बर बरं, हिणवलं नाही असं तुम्ही म्हणता. आता थोरल्या पवारांचा विषय निघालेलाच आहे, तर अंकुशजी, नेहमी सत्तेसोबत राहणारे थोरले पवार यावेळी तरी सत्तेबाहेर राहू शकतील का? आणि त्याच अनुषंगानं ही पुढची पावलं तर उचलली जात नाहीये ना, अशी देखील दबक्या आवाजातली चर्चा ही ऐकायला मिळते.
नाही मान्य, एक लक्षात घ्या, राजकारणामध्ये मग विधिमंडळ असेल किंवा लोकसभा असेल त्या ठिकाणी संख्येला महत्त्व असतं.
हम्म हम्म बर.
आज नाही म्हणलं तरी अजितदादांच्या पाठीमागे 41-42 आमदार आहेत, खासदार 2-3 आहेत, त्यामुळे त्यांची बार्गेनिंग पॉवर दिल्लीशी वाढलेली आहे.
हम्म बर.
पण दिल्लीच्या सांगण्यात पलीकडे ते काही जाऊ शकत नाही.
हम्म बर.
उद्या दादा स्वतःचा एखादा काही स्वतंत्र निर्णय घेऊ शकत नाही, कारण त्यांना त्यांच्याबरोबर राहणं कंपल्शन झालेलं आहे. पण बार्गेनिंग पॉवर वाढलेली आहे हे नाकारता येणार नाही, ही वस्तुस्थिती आहे.
हम्म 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 अच्छा. पण मग अंकुशजी, पंतप्रधान नरेंद्र मोदी नेहमी म्हणतात वारे बदलाचा अंदाज हा शरदचंद्रजी पवारांना आधी येतो, मग त्यामुळे आता राजकीय भूकंप येणार का? अदानींच्या घरी झालेल्या भेटीमध्ये नेमकं काय घडलं?
नाही, एक गोष्ट घ्या, आपण म्हणालात की विरोधी पक्षामध्ये पवार साहेबांनी अनेक वर्ष विरोधी पक्षामध्ये काढलेली आहेत.
अच्छा.
1980 साली इंदिराजींनी त्यांचं सरकार बरखास्त केल्यानंतर त्यांना पराभव पत्करावा लागला. 80 ते 86 पर्यंत आम्ही विरोधी पक्षामध्ये होतो. 86 मध्ये राजीव गांधींच्या उपस्थितीमध्ये आम्ही पुन्हा काँग्रेसमध्ये विलीन झालो आणि त्यानंतर पुन्हा 1999 साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करून जवळपास 25 वर्ष आम्ही विरोधी पक्ष म्हणजे एक वेगळ्या पक्षामध्ये राहिलो. त्याच्यामध्ये सुद्धा एक टर्म युतीचं सरकार होतं. त्याच्यानंतर पुन्हा गेली 2.5 वर्ष सुद्धा आम्ही विरोधी पक्षामध्ये काम करतोय. त्यामुळे पवार साहेबांना सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष याच्याशी काही कर्तव्य नाहीत. आपलं जे काम आहे ते करणं, आपला विचार, आपली विचारधारा ही सोडायची नाही, अशा प्रकारची साहेबांची भूमिका आहे आणि त्या भूमिकेला धरून ते आज काम करतायत. दुसरा मुद्दा आपण अदानींच्या बाबतीमध्ये सांगितला. राजकारण आणि उद्योग क्षेत्र, जसं आपण म्हणतो कौटुंब आणि राजकारण वेगळं आहे, तसंच राजकारण आणि उद्योग क्षेत्र हे देखील वेगळं आहे. पवार साहेबांशी फक्तच अदानींशीच संबंध चांगले आहेत अशातला भाग नाही, तर अंबानींशी देखील चांगले आहेत, जिंदलांशी देखील चांगले आहेत, महिंद्रांशी देखील चांगले आहेत. पण म्हणजे समाजातल्या कोणत्या क्षेत्रामध्ये साहेबांचे संपर्क नाही लक्षात घ्या. साहित्य असेल, शिक्षण असेल किंवा उद्योग क्षेत्र असेल, त्यामुळे त्यांच्या घरी किंवा कुठे एखादी बैठक झाली याचा अर्थ कोणीतरी मध्यस्थी करून हे सगळं घडवून आणण्याचा प्रयत्न करतोय असं जे आपलं म्हणणं आहे ते तितकंसं काही खरं नाही. त्याला काही माझ्या दृष्टीने काही फारसं महत्त्व नाही. अशा भेटी अनेक होत असतात आणि हे पवार साहेब हे उघड उघड भेटत असतात, म्हणजे लपून छपून भेट झालेली नाहीये. जर लपून छपून भेट झाली तर त्याच्यामध्ये काहीतरी गूढ आहे, परंतु जर का उघड उघड बैठक झालेली असेल तर त्याच्यामध्ये राजकारण वगैरे असेल असं मला तरी वाटत नाही.
बर बरं, अंकुशजी आणि रुपालीताई, मी आपल्याकडे पुन्हा एकदा येईल, तुम्ही आमच्यासोबत अशाच प्रकारे जोडलेले राहा. तत्पूर्वी न्यूज प्लॅनेटमध्ये आत्ता वेळ झालेली आहे एका छोट्याशा ब्रेकची. कुठेही जाऊ नका, पाहत राहा lokshahi marathi. ब्रेकनंतर न्यूज प्लॅनेटमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आणि थोरले आणि धाकटे पवार यांच्या भेटी संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत रुपालीताई ठोंबरे पाटील आणि त्याचबरोबर अंकुशजी काकडे सुद्धा जोडले गेलेले आहेत. रुपालीताई, तुमच्यापासून या सेगमेंटला सुरुवात करेल. सर्वच राजकीय पक्ष नेहमी जनतेच्या हितासाठी आम्ही निर्णय घेतो असं म्हणतात, तर मग आता राज्याच्या जनतेच्या भल्यासाठी एकत्र येण्याचा विचार दोन्ही राष्ट्रवादी करणार?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे वेगवेगळे दोन झालेले आहेत आणि त्यांच्या दोन निवडणुका त्याच्यामध्ये लोकसभा आणि विधानसभा झालेले.
बर,
परंतु एक कार्यकर्ती म्हणून जर मला विचारतात तर दोन्ही पक्ष जे वेगवेगळे झालेले पक्ष हे जर एकत्र आले तर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना आनंदच होईल.
हां
कारण का महाराष्ट्राच्या जनतेची पण द्विधा होते. जसं बारामतीकडच्या लोकांनी लोकसभेला मोठ्या साहेबांना, विधानसभेला अजितदादांना, म्हणजे त्या लोकांना त्यांचे त्यांचे नेते सांभाळावे लागले, लक्षात घ्या.
हां हम्म
या सगळ्या गोष्टीसाठी जर आपण म्हणलं की हे दोन्ही जरी एकत्र आले तर अजून अधिक गतीने पुढे जाऊ, परंतु त्यासाठी मोठ्या साहेबांनी जो काही अजितदादांनी महायुतीमध्ये पाठिंबा दिलेला आहे तो एक्सेप्ट नव्हता म्हणूनच दोन भाग पडले होते.
बर
तो जर एक्सेप्ट करून ते आले तर आपण महाराष्ट्राचं राजकारण म्हणा किंवा महाराष्ट्राचा विकास म्हणा हा चांगल्या पद्धतीने होऊ शकतो.
बरं रुपालीताई, महायुतीला दिलेल्या पाठिंब्याचा मुद्दा तुम्ही उपस्थित केला. अंकुशजी, जसं आपण ऐकलं की महायुतीला पाठिंबा, तर मग यापूर्वी देखील थोरले पवार भाजपसोबत जाण्यासाठी अनुकूल होते असा दावा अजितदादांनी केलेला होता, पण आता त्यावरून मतभेद अजूनही आहेत की मग महायुतीसाठी किंवा महायुतीसोबत जाण्यासाठी अनुकूलता आहे?
नाही, पवार साहेबांनी पहिल्यापासून भूमिका स्पष्ट केलेली आहे, ती माध्यमां जाहीरपणे पण केलेली आहे. किंबहुना आमचे ज्यावेळेला जे काही दादा असतील किंवा दादांच्या बरोबर गेलेले काही सहकारी असतील त्यांच्या समोर सुद्धा साहेबांनी स्पष्ट भूमिका केली की मी भारतीय जनता पक्षाबरोबर जाऊ शकत नाही.
हां बर
ही त्यांची भूमिका त्या वेळेला देखील होती, आज देखील आहे की भारतीय जनता पक्षाची विचारधारा आणि माझी विचारधारा गांधी नेहरू परंपरेची आहे, काँग्रेसच्या विचारांची आहे. भारतीय जनता पक्षाची विचारधारा ही माझ्यापासून वेगळी आहे, त्यामुळे त्या विचारधाराशी मी काही जाऊ शकत नाही. तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता असं सांगितलं.
बर
आणि आता प्रश्न येतोय, पवार साहेब तर काही स्वतःची विचारधारा बदलणार नाही. मी रुपाली म्हणाली ते खरं आहे, जर हे दोन्ही काँग्रेस एकत्र आल्या तर आम्हाला आनंद होईल, अगदी तळातल्या कार्यकर्त्यापासून वरिष्ठ नेत्यांपर्यंत देखील सगळ्यांना आनंद होईल.
बर
पण त्याच्यामध्ये महत्त्व आहे विचारधारेचा प्रश्न आहे. पवार साहेब काय भारतीय जनता पक्षाबरोबर जाऊ शकत नाहीत आणि अजितदादा, मग प्रश्न दोन्ही काँग्रेसचा एक येण्याचा प्रश्न येतो केव्हा, तर पवार साहेब जर का भारतीय जनता पक्षाबरोबर जात नाहीत तर मग दादांनी जी काही भारतीय जनता पक्षाबरोबर जाण्याची भूमिका घेतली ती जर बदलली तर मग अडचण काही येण्याचं कारणच नाही.
बर बर
त्यामुळे खरा निर्णय जसा पवार साहेबांवरती आहे, पण पवार साहेबांपेक्षा अजितदादांच्या मताला आणि अजितदादांच्या निर्णयाला फार मोठं महत्त्व आहे.
बर
ते कसा निर्णय घेतात त्याच्यावरती पुढची पावलं पडू शकतील.
बरं, कार्यकर्ते किंवा सर्व नेत्यांना वाटतंय की राष्ट्रवादीनं एकत्र यावं, मात्र आता पाहूयात की वरिष्ठ या संदर्भातला काय निर्णय घेतात. धन्यवाद अंकुशजी आणि धन्यवाद रुपालीताई, आपण आमच्यासोबत जोडला गेलात त्यासाठी.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.